नमस्कार, मी MANGESH WANKHADE, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नांदुरा बुद्रुक, पंचायत समिती बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. आपले स्वागत. आता आपण ऐकणार आहोत इयत्ता सहावीची कविता या काळाच्या भाळावरती. कविता सादर करणार आहेत कुमारी सारिका ठाकरे, सहाय्यक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा खर्डा.
कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर आपण श्रमाची तयारी ठेवावी. येणाऱ्या अडचणींना, समस्यांना न घाबरता सामोरे गेलो तर अशक्य असे काही नसते, हे या कवितेतून कवीने स्पष्ट केले आहे. चला तर मुलांनो, ऐकूया कविता या काळाच्या भाळावरती. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. नित्य नवी तू पाही स्वप्ने साकाराया यत्न करी, सूर्यफुलाच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. वाहते होत समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळाखळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. काट्यामधल्या वाटामधुनी चालत जा तू पुढे पुढे, या वाटा मग अलगत नेतील पाऊस भरल्या नभाकडे. झडा उन्हाच्या सरून जातील नाचत येईल पानकळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन ये तू नवी पहाट, कणा कणाला उजेड देऊन उजळ धरेचे दिव्य ललाट. डोंगर सागर फत्तर यांना सुवर्ण सुंदर देई कळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा.
उंच आभाळी घेऊन झेपा, काढ शोधुनी नव्या दिशा. नवीन वारे घेऊन ये तू, घेऊन ये तू नव्या उषा. करणीमधुनी तुझ्या गाऊ दे धरणीवरल्या शिळा शिळा. आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा. आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. मानवतेचा इथे मळा.